सिंधुदुर्ग जिल्हा हा देशातील जिल्हा प्रशासनात आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच AI प्रणाली स्वीकारणारा सर्वप्रथम जिल्हा ठरलाय. या कृत्रिम बुद्धिमत्ता प्रणालीमुळे जिल्हा प्रशासनातील निरनिराळ्या विभागातील कामांना जलद गती प्राप्त होऊन जिल्हा प्रशासनात सुसूत्रता येण्यास मदत झाली आहे. या प्रणालीचा अभ्यास करण्यासाठी नीती आयोगानं पुढाकार घेतला असून या आयोगाचं शिष्टमंडळ येत्या 30 आणि 31 ऑक्टोबर रोजी 2 दिवसांच्या दौऱ्यावर सिंधुदुर्ग जिल्ह्यात येणार आहे, अशी माहिती सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी आज पत्रकार परिषदेत दिली आहे. येणाऱ्या भविष्यात ग्रामीण भागातील AI सक्षम जिल्हा कसा बनू शकतो हे सिंधुदुर्ग मॉडेलद्वारे नीती आयोग समजून घेणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या AI वापराचा आढावा घेण्यासाठी नीती आयोगाचं शिष्टमंडळ इथं येत आहे, हे आमच्यासाठी अभिमानास्पद असून आमचं AI वापराचं मॉडेल देशभरात वापरलं जाईल असा विश्वास नितेश राणे यांनी यावेळी व्यक्त केला आहे.
त्या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी एक अभिमानाची जी गोष्ट आहे ती म्हणजे AI सिंधुदुर्गचा जो आपला मॉडेल आहे त्याचा अभ्यास करण्यासाठी, जसं मी अगोदर सांगितलेलं की नीती आयोगाने आम्हाला संपर्क केलेला आणि नीती आयोगला आपला ग्रामीण भागातला हा AI स्वीकारणारा पहिला जिल्हा म्हणून देशातला, या दृष्टिकोनातून सिंधुदुर्ग जिल्ह्याचा अभ्यास करण्याची इच्छा त्यांनी व्यक्त केली होती. तसा संपर्कही आम्हाला साधला आणि येणाऱ्या ऑक्टोबर 30 आणि 31 तारखेला 2 दिवस नीती आयोगची टीम ही आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपला AI सिंधुदुर्गचा जो मॉडेल आहे त्याच्या अभ्यासासाठी ते लोक येत आहेत. त्या पद्धतीचे सगळे कन्फर्मेशन आम्हाला दिलेले आहेत. मार्वल या कंपनीच्या माध्यमातून आपण AI ही पूर्ण प्रणाली चालवतो, त्यांच्याशीही त्यांचा संपर्क झालेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून या 2 दिवसाचा कार्यक्रम नीती आयोगच्या पूर्ण शिष्टमंडळाचा हा माझ्याकडे आहे आणि आपल्यालाही आम्ही त्याची प्रत्येकाला प्रिंट देऊ. 30 तारखेला सकाळी 10 वाजल्यापासून ते 31 तारखेला संध्याकाळी 5 वाजेपर्यंत हे 2 दिवस नीती आयोगचे पूर्ण शिष्टमंडळ आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात असेल.
आणि आपला प्रत्येक डिपार्टमेंट म्हणजे आरोग्य खातं असेल, आमचं पोलीस खातं असेल, आमचं RTO असेल, सगळे जे जे जिल्हा परिषद असो, जे जे जिल्हा जे जे खातं आपल्या AIच्या माध्यमातून आपण काम जे करतोय, जे आपण 1 मे 2025 पासून जाहीर केल्यानंतर करतोय, त्या सगळ्याचा अभ्यास आणि नेमकं ग्रामीण भागातल्या जिल्ह्याला अगर भविष्यामध्ये AI युक्त जिल्हा करायचा असेल तर मग सिंधुदुर्गाने कसं केला, सिंधुदुर्गासमोर काय आव्हान आले, सिंधुदुर्गाने मार्ग कसं काढले, या सगळ्याची माहिती आणि अभ्यास करण्याच्या दृष्टिकोनातून ते 30-31 तारखेला आपल्या इथे असतील. आणि त्या कलेक्टर मॅडमपासून सगळे आमचे SP, additional SP आणि सगळे जे काय खाते प्रमुख आहेत, प्रत्येकजण आपल्या आपल्या खात्यासंदर्भात माहितीही त्यांच्यासमोर आम्ही मांडणार आहोत, जेणेकरून त्या त्या खात्यामध्ये AIच्या माध्यमातून झालेला बदल हा त्या खात्या प्रमुखांच्या माध्यमातून त्यांना दिलं जाईल. असे वरिष्ठ 3 अधिकारी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नीती आयोगच्या वतीने इथे येणार आहेत आणि प्रत्येक आमचा खाते प्रमुख आपल्या आपल्या पद्धतीने त्यांच्या डिपार्टमेंटमध्ये AI कसा चालवतो या बाबतीमध्ये पूर्ण माहिती हे 2 दिवस नीती आयोगच्या शिष्टमंडळासमोर आम्ही ठेवणार आहोत. ही एकंदरीत हीच माहिती देण्यासाठी आपल्याला ही आम्ही इथे बोलवलं होतं.